3 तास, कारण की आपण VIP दर्शन नव्हता घेतला आणि आपण आज लाईनीला थांबलेलो. खरंच लाईनीला थांबल्यावरती काय परिस्थिती होतं भक्तांची आणि 3-3 तास लोक थांबून देखील जेव्हा आईच्या गाभाऱ्यात जातात, चरणाशी जातात, तेव्हा तिथनं लोकांना लगेच 2 मिनिटात ढकललं जातं. कुठेतरी ना या गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहेत या कुठेतरी थांबवल्या पाहिजे. आपले आगरी कोळी समाज जेवढे पण असतील सर्व समाज का यांनी कुठेतरी एक म्हणजे भाविकांसाठी काहीतरी चांगली व्यवस्था केली पाहिजे. जेव्हा तुम्ही आतमधनं लाईनीला चालता तेव्हा ना पूर्ण चिखल होतं, तो पाणी बिनी त्यानंच येतं, तिथं मॅटिन तरी टाकलं पाहिजे, पायाला प्रॉब्लेम होईल, भरपूर गोष्टी आहेत. आणि काल रात्री जो सीन झाला आहे ना तो तुम्हाला आपल्या मिनी ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. काल रात्रीचं असे दृश्य मी माझ्या फोनमध्ये काढल्यात ना, काय गोगल लावून चमकीचे ना हिंदी गाण्यांवर नाचता तुम्ही, सगळीकडे असंच गाणी वाजतान. ठीक आहे, एकविराईचं गाणी वाजवा, एन्जॉय करा, एकविरी जवळ ना आईजवळ तर तेवढाच पुरता करा, ठीक आहे. और आती नका करू तुम्ही, उलटं सुलटं पडता, इथं देवीच्या समोर येताच तिथं शिन पडतास ना. या गोष्टी कुठेतरी कमी केल्या पाहिजे, कुठेतरी समाज सुधारला पाहिजे. तर या गोष्टीवरती मेन गोष्ट आपले सुरेश बाल्या मामा म्हात्रे यांनी कुठल्या तरी आता ते आहेत संस्थेवरती, ते याच्यावरती संस्थेवरती आहेत म्हणजे, तर काही कुठल्या गोष्टीचा त्यांनी थोडाफार तरी विचार करून या गोष्टी सुधारणा केली पाहिजे ना, आपले लोकांनी पण सुधारला पाहिजे. जरा सुधरा, तुम्ही येताना देवीजवळ ठीक आहे, करा मजा, पण लिमिटमध्ये करा. अरे काय रात्री इथं फिरता आणि कपडे घालून, अरे तुम्ही गोवा बनवले, एक इज्जत ठेवा आपली, कुठंतरी इज्जत ठेवा, आपल्या आई मातेची इज्जत ठेवा. पूर्ण गोवा बनवून ठेवले तुम्ही. मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला आता आपण निघू. जर काही जास्ती बोललो असेल, ज्या गोष्टी माझ्या निदर्शनात आल्या त्या गोष्टी मी बोललो. तर चला आता आपण निघणार आहे रूमवरती जाऊन. तर तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. छानपैकी बनवली आपली होडी. पब्लिक बघू शकता तुम्ही, अजून पब्लिक येतंय. संडे आणि आता 10 वाजल्यान तरी पण सेम पब्लिक आहे. संडेला यावंच नका. ना तर जाम टाइम लागतोय का? जाम रास. मग कमी माणसं पाठव, 2-3 माणसं पाठव घुसवायला, असं करा. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती.
स्वागत करताय स्वागत.
आणि आज आम्ही चाललो आहे एकविराईच्या दर्शनाला. परत दिवस झाला जायचा होता.
ये मला हे मला तो खाली भरले.
आपला चॅनल पण आपला मॉनिटाईज झालेला आहे, म्हणून व्हिडिओ पण बरेच दिवस पडल्या नव्हत्या. तुम्ही पण वाट बघत असाल आपल्या ब्लॉगची, पण टाकायला काही भेटत नव्हता. पण आता तुम्हाला नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतीलच आपल्या चॅनलवरती.
काय आता तुमचं स्वागत करतो आम्ही, स्वागत.
आता आपण चालू करणार आहे फिरणं पण. मस्त पाऊस पण आलेला, तर आपण मस्त बाहेर फिरू, तुम्हाला दाखवू आपण कुठे कुठे जाऊ ते.
बघू शकतास, करण म्हात्रेचा आज वाढदिवस आहे भाई आणि त्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही चालले आज एकविराईच्या दर्शनाला. बरेच दिवस आपल्याला जायचा होता. मी शेवटपर्यंत बघत राहा आपल्या चॅनेलवरती.
बघत राहा आणि बघतच राहाल.
आता आम्ही देसाई गावची तुम्ही कमानी बघू शकता. आता आमच्या देसाई गावावरून आम्ही निघता. ही तशीच आमची फेमस बैलजोडी, या आमची गावाची वलग आहे ही. आपले बलिराजा. आता आम्ही इथं शेंजीवर आलो थांबल्या. हे द्या ना म्हणजे देत जा ना बिल. आज करण शेटचा बर्थडे म्हणजे आज आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नाही आहे. सीएनजी पासून सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्याला. हा, इकडे बघू शकता तुम्ही, साईज बघू शकता, छोटा मोठा, अजून दोन छोट्या गाडी ना. मित्रांनो, आपल्याला माहित आता एक्सप्रेस वरनं तर जाम गर्दी असेल, तर आपण इकडे गाडी टाकू रसायनी महामार्ग. इथनं पण आपल्याला दोन टोल नाके लागतात. इथपर्यंत तुम्ही एक्सप्रेस वापरू शकता, इथपर्यंत तुम्हाला टोल नाही लागत. त्यानंतर तुम्ही इथं पुढे दोन टोल नाके लागतील तुम्हाला. तो आता आपण लागलोय, खोपोली सोडलाय, घाटात लागलोय आता आणि पुढेच आपल्याला शिंगरोबाचं मंदिर भेटणार आहे. शिंगोबाचं दर्शन घेऊ आपण, मग आपण निघू पुढे. चालू. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय त्या शिंगरोबाच्या मुलं. आज आपण ज्या रस्त्यातनं येतोय त्यांनी रस्ता दाखवलेला, तर आज त्याचं दर्शन घेऊ आपण. जय शिंगरोदेवा. गाईस, आता आम्ही थांबलोय खंडाळा घाटामध्ये, एक मस्त आनंद घेत आहे आणि आता चायची मजा घेणार आहोत. थोडी गाडीला पण थोडा आराम पाहिजे आपले. मग आम्ही इथनं निघू सीधा आपल्या इकडे दर्शनाला. काय चेहरा झाला बघू शकता आम्ही सगळ्यांचं. निसर्गाची मजा घेत आहे आम्ही. बघू शकतोय किती पर्यटक एन्जॉय करतात लोणावळ्यामध्ये, किती गाड्या थांबून आतमध्ये. आता त्या दिवशी रात्री आलतो मी, पण रात्रीचे व्ह्यूची मजा आहे इथं, मस्त धुका असतं संध्याकाळी आणि मॉर्निंगला एक ना, सकाळी.
दुकान.
मित्रांनो, किती क्राऊड आहे तो, भरपूर असा क्राऊड आहे. पण आपण इथं थांबणार होतो, पण आपल्याला थांबायचं कारण आपल्याला एकविराईचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी करू. कारण की आज भावाचा आपले बर्थडे आहे, तर आपल्याला पहिले तिकडे जाण्याचं आईच्या भेटीला, मग आपण बाकीच्या गोष्टी एन्जॉय करू तिकडे गेल्यावरती. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपल्या चॅनलवरती किती करू आज आम्ही तो धमाल. शा शा. मित्रांनो, फायनली आपण 2.5 तासामध्ये कार्ल्याच्या जवळपास पोहोचलेलो आहे. आता पण आपल्या दोन्ही टोल माफ झालं, पण आता यो टोल आपल्याला माफ होणार नाही. यो टोल रिटर्न तिकीट काढायला लागेल आपल्याला, यो टोल भरायलाच लागेल आपल्याला.
काल नाही गाडी फुल झाली नव्हतं.
आता आपण आलोय एकविरा माते की. बघू शकता तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती किती एक्साइटमेंट आहे एकविरा आईच्या दर्शनाला भेटीला जायसाठी भाई.
आता हसू आले आम्हाला.
तर चला जाऊ आपण. बघू शकता आतमध्ये तुम्ही, आज आम्ही शनिवारी आल्या ना, चांगली ट्रॅफिक आहे, कितपर्यंत लाईन आहे तुम्ही बघू शकता.
एकदम. कुठून रोड आहे प्रॉपर?
तर काही आता आम्ही उतरलोय, पण आम्हाला एक्झिट आमचा जो विला, त्या विलाचा लोकेशन भेटत ना, पण व्ह्यू बघू शकता तुम्ही. जर एकवीरला येत असेल ना एकवीर आईच्या दर्शनाला, तर नक्कीच आता जे या वातावरणामध्ये या, तुम्ही बघू शकता काय व्ह्यू. आणि आता आपण वरती जाणार जाऊ दर्शनाला. वातावरण बघू शकताय तुम्ही. कुठं बाहेर फिरायला जाण्यापेक्षा आपल्या एकवीर आईच्या इथेच या. फायनली पोहोचलो आपण. आज खाली दर्शन घेऊ, नंतर वरती जाऊ उद्या सकाळी.
काय बोल अनिल, देख हार.
दर्शन बिर्शन घेऊन आलो ना. मग आता आपण आपले दादा आहेत देवेंद्र दादा, त्यांच्या बंगल्यावरती आता थांबणार आहे आपण. इथंच करम पाहिजे आपण केक बिक इथंच कटिंग करू. हा झाला मग झाल्या कमानीच्या बाहेरच केक भेटत. हिमांशू आणि मी करमबाईचा केक कापत, त्याला माहीत ना आता तो रूममध्ये आहे. कुठला आहे तो? चॉकलेट घे मस्त. गाईच आता आपण करण भाऊचा आपल्या केक कापून घेऊ. हे करण, चल केक कापून जाऊ पटापट. चला या. आता आपला केक रेडी होतोय, रेडी झालेलाच आहे, फक्त कापाचीच बाकी आहे. आणि इकडं आपले बाकी दौरान गँग फ्रेश होत आहे. काय रे इव्हेंट मात्र आज बाबूला फिरायला आले पप्पाच्या बरोबर ना उदो आज. हा तो कोणचा करले? हा ये जा, चला फ्रेश तुम्ही झाले का बाकीचं फ्रेश? चला फ्रेश हो चला. तर गाईज आता आम्ही मस्त की फ्रेश फ्रेश झाल्यावरती झाल्यावर दर्शन घेऊन झाल्या तर केक कापू पहिला बाईक आपले, मग आपला कार्यक्रम मस्तपैकी.
जाम दमले आज.
हेल्बिल कुठे ठेवला हेल्बिल आपल्या? मस्त हेल्बिल ताव मारू, जेवू थोडासा, बघू आज रात्री निघायचं आहे का टायगर पॉईंटला जायचं, प्लॅन फिक्स नाही. पण एकविरा आईचं दर्शन पण घ्यायचं. तसं आम्ही आज नाही निघू, उद्याच निघू, सकाळी दर्शन घेऊ. आणि संडे असल्यामुळे जामच क्राऊड, भरपूर अशी पब्लिक आलेली आहे. रूम भेटत नाही लोकांना, एवढं रूम म्हणजे फुलच. सकाळी लवकरच जायला लागेल आपल्याला. तुम्हाला दाखवतो किती गर्दी येते उद्या, नाहीतर आपल्याला VIP दर्शन घ्यायला लागेल. VIP नाही घेऊ, बघू. कटिंग करणार आहोत भाई आज चांगल्या मुहूर्तावरती. आज एकविराईच्या भेटीला आलाय करण म्हात्रे. चला happy birthday to you, happy birthday to you Karan, birthday to you Karan, happy birthday to you. तर काहीच केक कटिंग झालेला आहे आपला आता. जरा नानाला बरो. हा मस्त. आता आले आम्ही चिकन तळले तंदुरी आणि इकडे बकऱ्याचं मटण आणि कोलबी मस्त. आता मग आम्ही ताव मारू ना अबू. ये या, चला तुम्ही खा पोरांनो, तुम्ही घ्या, चला चिकन घ्या तुम्ही का पहिले. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आज आपला दुसरा दिवस झालेला आहे आणि आता काल रात्री आपण खूप लेट झोपलो, आता लवकर उठलो तरी पण 7 वाजल्यान. आता जाऊन पहिले आपण वरती जाणार आहे एकविराईचं दर्शन घ्यायला आणि आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी असणार आहे. चला तुम्ही देखील आपल्यासोबत आज दर्शन घ्या. पायरी पहिल्या पायरीपासून चाललोय वरती, कारण का तिकडे वरती भरपूर चिखल झाला, म्हणजे चिखल झाला असेल. आणि मेन मजा म्हणजे हीच आहे, इथनंच चालायची मजा असतं. आता पोचला पण 5 पायऱ्यांवरती. आता वरती चल तर मग आपण पुढं जाऊ.
दर्शनाची लाईन बघा. संडे असल्यामुळे तुम्ही गर्दी बघू शकता, पूर्ण बाहेरच्या गेटपर्यंत गर्दी आहे. तर बघू आता आपण कसं दर्शन घेऊ. तुम्हाला तर माहीतच, आपण आईच्या वरती आल्यावरती आपला सर्व थकवा दूर होतं, काहीच वाटत नाही. तो आता वाजले 7:30 वाजले तरी फुल गर्दी आहे फार बाहेरपर्यंत. आवरे लाईनीला थांबले आपण. नंतर कुठेतरी आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय. गाभाऱ्यामध्ये पण नाही, आतमध्ये लाईनीला. आता जवळ करायचं काम चालू आहे सगळीकडं. का शेवटचा संडे, याच्यानंतर दुसऱ्या संडेला पाऊस पडेलच. मजा आली बघ. ए ए दीदी, ए दीदी, लक्ष हो यांचा. या गोष्टीसाठी यांच्याजवळ वेळ असते, बाकीच्या गोष्टी करायला वेळ नसते यांच्याजवळ. सोयी सुविधा खाली देणगे, VIP दर्शनाचे पैसे. दोन्ही साईडला दोन आहेत. पण एक तास थांबून लाईनीला अजून काही दर्शन भेटला ना आम्हाला, पण लाईनीतच दर्शन घेऊ आपण. बघू शकताय भरपूर गर्दी आणि आज संडे आहे त्याच्या मुला. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता 3 तास लाईनीला थांबता तरी हे बघा डायरेक्ट ढकलताना. मग फायदा काय, 3 तास आपण लाईनीला थांबल्या लगेच ढकलताना, 2 मिनिटं पण आईचं दर्शन घेऊन देत नाही. इकडे बघा, या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. मित्रांनो फायनली आपण 3 तासानंतर गाभाऱ्यात पोहोचलोय आणि आईच्या ज्या दर्शनाची वाट बघतो आपण, ते बघू आता दर्शन घेऊ आपण. आता फायनली आपण 3 तासानंतर आपलं दर्शन झालेलं, मस्त दर्शन झालं, एकदम प्रसन्न वाटलं आईच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर. आणि भरपूर अशी गर्दी आहे. आणि इथे फक्त एकच गोष्ट म्हणजे काय चालतं माहिती आहे का, सेटिंगमध्ये दर्शन, VIP दर्शन, पैसे घेऊन दर्शन, त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना जाम वेळ लागतं दर्शनाला, 3-3 तास थांबतात आणि लहान लहान मुलं पण त्यांच्यासोबत असतात. त्या पण आता आम्ही बघला लहान पोरं लढताना असे गर्दीने एकदम हे गरम बिरम होतं त्यांना.
तर कुठेतरी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिला पाहिजे. बघा किती गर्दी आहे, जामच गर्दी आहे. पब्लिक बघू शकता तुम्ही, अजून पब्लिक येतंय. संडे आहे आणि आता 10 वाजल्यान तरी पण सेम पब्लिक आहे. संडेला यावंच नका. तर तुम्ही बघू शकता जवळ करण्यासाठी मस्त होडी बनवली आहे, त्याच्यामध्ये आपल्या लहान बाबूला ठेवला असेल त्यांनी. बघू शकताय छानपैकी बनवली आपली होडी. तर किती जाम झालेला, नवरा जाम झालेला, खाली उतरताच येत नाही एवढी गर्दी आहे, तरी पब्लिक अजून येतं. सरबत आणि हे दांबा येतो तू. अगं तसंच कर ना, तर जाम टाइम लागतोय अगं. जाम राहत मग कमी माणसं पाठव, 2-3 माणसं पाठव घुसवाला असं करा. तो आता आपला मस्तपैकी एकवीरा आईचं दर्शन झाला, तरी पण आपल्याला वाजले 4 घंटे गेले आपले, 3 तास लाईनीला गेले, 3 3.5 3 तास, कारण की आपण VIP दर्शन नव्हता घेतला आणि आपण आज लाईनीला थांबलेलो. खरंच लाईनीला थांबल्यावरती काय परिस्थिती होतं भक्तांची, आणि 3-3 तास लोक थांबून देखील जेव्हा आईच्या गाभाऱ्यात जातात, चरणाशी जातात, तेव्हा तिथनं लोकांना लगेच 2 मिनिटात ढकललं जातं. कुठेतरी ना या गोष्टी, बऱ्याच गोष्टी आहेत या कुठेतरी थांबवल्या पाहिजे. आपले आगरी कोळी समाज जेवढे पण असतील सर्व समाज का यांनी कुठेतरी एक म्हणजे भाविकांसाठी काहीतरी चांगली व्यवस्था केली पाहिजे. जेव्हा तुम्ही आतमध्ये लाईनीला चालता तेव्हा ना पूर्ण चिखल होतं, तो पाणी बिनी त्यानंच येतं, तिथं मॅटिन तरी टाकलं पाहिजे, पायाला प्रॉब्लेम होईल, भरपूर गोष्टी आहेत. आणि काल रात्री जो सीन झालाय ना तो तुम्हाला आपल्या मिनी ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. काल रात्रीचं असे दृश्य मी माझ्या फोनमध्ये काढल्यात ना, काय गोगल लावून चमकीचे ना हिंदी गाण्यांवर नाचता तुम्ही, सगळीकडे असंच गाणी वाजतान. ठीक आहे, एकविराईचं गाणी वाजवा, एन्जॉय करा, एकविरा जवळ आल्या ना आईजवळ तर तेवढाच पुरता करा, ठीक आहे. और आती नका करू तुम्ही, उलटं सुलटं पडता, इथं देवीच्या समोर येताच तिथं शिन पडतास ना, या गोष्टी कुठेतरी कमी केल्या पाहिजे.
कुठेतरी समाज सुधारला पाहिजे. तर या गोष्टीवरती मेन गोष्ट आपले सुरेश बाल्या मामा म्हात्रे यांनी कुठल्या तरी आता ते आहेत संस्थेवरती, ते याच्यावरती संस्थेवरती आहेत म्हणजे, तर काही कुठल्या गोष्टीचा त्यांनी थोडाफार तरी विचार करून या गोष्टी सुधारणा केली पाहिजे ना, आपले लोकांनी पण सुधारला पाहिजे. जरा सुधरा तुम्ही येताना देवीजवळ, ठीक आहे, करा मजा, पण लिमिटमध्ये करा. अरे काय रात्री इथं फिरता आणि कपडे घालून, अरे तुम्ही गोवा बनवले, एक इज्जत ठेवा आपली, कुठंतरी इज्जत ठेवा, आपल्या आई मातेची इज्जत ठेवा. पूर्ण गोवा बनवून ठेवले तुम्ही. मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला आता आपण निघू. जर काही जास्ती बोललो असेल, ज्या गोष्टी माझ्या निदर्शनात आल्या त्या गोष्टी मी बोललो. तर चला आता आपण निघणार आहे रूमवरती जाऊन. तर तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आमचा बर्थडे बॉय करण म्हात्रे वाट बघता आमचे. तर आम्ही आलो रूमवरती. चल निघू, चल आता पटाक्षे, चल कपडे आलो. हिमांशी निघ उठली का ना? चला तर गाईज आता आम्ही निघणार आहे.
नाश्ता करून आलेले आहेत ते.
नाश्ता नाही ना, तुझी शपथ नाही नाश्ता केला अजून. बघा आमची पोरा कशी झोपले असतील.
आमच्या आमच्या आम्हाला मारायचं.
असते असते, झोपला असेल हा, झोपला असेल. पब्लिक चालू आहे, तुम्ही बघू शकता किती पब्लिक आले.
त्यांनी केस केलं त्याला.
12 वाजायला आले आणि तरी पब्लिक अजून एकविराईच्या दर्शनाला येतं, म्हणजे आज गर्दी किती होणार.
मग ब्लॅक ब्लॅक आणला असता. ब्लॅक होता आहे.
एवढ्या बसी गेल्या आणि भरपूर गर्दी आहे.
तुला ग्रीन पाहिजे होता आता काय?
फायनली आम्ही तलोजाला आल्या बिर्याणी खायला ना. मग आपण आता घरा गेलो का मग आपला ब्लॉग आपण एंड करू. तर इच्छा पहिले पेट पूजा करू. आता वाजल्यात 2:30 वाजता आपण इथं पोहोचलो. तर मित्रांनो आता आपण फायनली घरी पोहोचलो. मस्त झाला आपला एकवीरा आईचं दर्शन आणि खरंच जाम भारी वाटला का आपण 2 दिवस तिथे राहिलो, सॅटर्डे संडे फुल एन्जॉय केला. जाम गर्दी होती, एवढी गर्दी होती की आपले एकवीरा आईचे भक्त कुठे काही कमी नाहीत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ना देशाच्या बाहेर पण आहेत. तर सर्व भाविकांनी भरपूर अशी गर्दी केली होती या संडेला आणि पाऊस पण नव्हता. भरपूर म्हणजे भरपूर अशी पब्लिक होती. पण काही गोष्टीचं पालन करा. एकवीरा आईच्या दर्शनाला येताना तुम्ही खरंच आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही शॉर्ट्स कपड्यांवरती फिरू नका ना. रात्रीचे काही गोष्टींचा तुम्ही लिमिट करा, करा एन्जॉय, पण थोडा एक लिमिटमध्ये करा की कुठं आपल्या संस्कृतीला गालबोट लागता कामा नये. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा आपला एकवीरा आईचा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.